ठिकाणी माझ्या वतीनं मनापासून स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदाचा पदाचा राजीनामा मी काल पक्षाकडून राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब यांच्याकडे पाठवलेला आहे पक्षामध्ये मी जवळपास दहा ते बारा वर्ष एका विचारधारेनं काम केलं त्या विचाराच्या जा माध्यमातून पक्षाची संघटना त्या ठिकाणी प्रकट करण्यासाठी मी काम करत असताना पक्षाच्या सर्व घटकांचं प्रांताध्यक्ष असतील किंवा माझे सर्व सहकारी सर्व शेरचे पदाधिकारी जिल्ह्यातल्या सगळ्या माणसांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्या ठिकाणी मी माझा राजीनामा सपोर्ट केला आहे पुढची भूमिका काय मी सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा कर दोन दिवस केली शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना मी सुरुवातीला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं राष्ट्रवादी एकत्र असताना सुरुवातीला नव्याण्णव साली मी राष्ट्रवादी पक्षाचा युवक अध्यक्ष म्हणून काम करतो त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून काम केलं फादरचं अध्यक्ष म्हणून काम केलं त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शेवटी आपण विचारधारेशी असलं पाहिजे राजकारणामध्ये विचारधारा महत्वाची आहे सध्यापेक्षा आणि आजीदादा हे त्याच विचारधारेचे आहेत ज्या विचारधारेच्या पक्षात मी काम करतो त्या विचारधारेचे दादा हे आज काम करतात त्यामुळं आजीदादा जाण्याचा आमचा सर्वांचा निर्णय झालेला आहे प्रवेश करते नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता गांधी चौक अहमतपूरमध्ये ज्यावेळेला दादा आणि साहेब वेगवेगळे झाले त्यावेळेला तुम्ही दादांच्या बरोबर का गेला असं काही नाही दादांच्या दादांच्याकडून जाण्याचा असं न जाण्याचा असा काही हेतू नव्हता परंतु त्यावेळेला जिल्ह्याची एक हे असेल किंवा सगळ्यांची चर्चा असेल मला वाटतं की दादा त्या ठिकाणी त्यावेळी पक्षात गेले दादा सरकारमध्ये गेले तर दादा त्या सरकारमध्ये सामील होऊन विचारधारा सोडतील परंतु दादानी कुठलीही विचारधारा कधी सोडली नाही त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर ती विचारधारा घेऊन दादा काम करतात निश्चित चव्हाणसाहेबांचा हा पुरवामी महाराष्ट्र आहे चव्हाणसाहेबांना आम्ही प्रेम करणारे करते शेवटी कुठलाही पक्ष असेल आणि दादा असू द्या पवारसाहेब असू द्या किंवा कोणी असू द्या शेवटी त्यांचा विचार हा चव्हाणसाहेबांचा विचार आहे त्यामुळे त्या पक्षात जाणं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण दादांच्या पुढे जावं दादांचं थोडंसं कामाची पद्धत असेल एकंदरीत दावा असेल ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या आणि महाराष्ट्रात चांद्यापासून बांध्यापर्यंत आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये शेती असेल कृषि असेल शिक्षण क्रीडा क्षेत्रामध्ये दादा एक असा म्हणजे नवीन नेतृत्व आहे की जय नवीन क्रीड नेतृत्व आहे की ते महाराष्ट्राला दिशा देऊ शकतात किती तारखेला आणि कुठं प्रवेश नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता राष्ट्राधी भाषेतील राष्ट्रीय अध्यक्ष आधानी आदिदादांच्या उपस्थितीमध्ये आमचा सगळ्याचा प्रवेश संभाजी असतात त्या हे शाह असतील आमचे नगरात देश आहेत आमचे सर्व हिंमत माने आहेत आधीवर सर्व आमचे कार्यकर्त्यांनी भागातले सगळे प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा त्यांना त्या ठिकाणी या विचारात यायचे त्यांनी सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी नवतरतेला आहे आपल्यासह इतर तालुक्यातले कोणी बरोबर येणार आहे का या आम्ही असा आत्ता कुणाशी बोललो नाही म्हणजे चला म्हणून किंवा तुम्ही पक्षात आमच्या येत आहे का आमचा विचार झाला आम्ही पक्षात नाही भविष्यात ह्या गोष्टी घडतील तुम्ही ज्यांना ताकद दिली ज्यांना पद दिली त्यांनी आता भाजपचे कमळ हातात धरले तर नेमकं त्यांनी भूमिका घेतली याबाबत तुम्ही काय सांगा त्यांच्या भूमिकेबद्दल तेच बोलू शकतात मी बोलू शकत नाही ते गेल्यामुळं निवडणुकीवर किंवा मतावर किती फरक पडेल काल आम्ही या ठिकाणी रहिमतपूरमध्ये लोकांशी चर्चा करण्यासाठी संवाद साधण्यासाठी मिटिंग बोलत होती आमची अपेक्षा होती की दोन तीनशे माणसं येतील परंतु रहमतपूर आठशे होत। ते नऊशे माणसं राहिलं होतो म्हणजे त्या ठिकाणी मी होते मी काल भेटेल नव्हतो अण्णा होते समजता सगळ्यांनी कंडक्ट केली मला काही कामानिमित्त मी मुंबईला होतो म्हणजे त्या ठिकाणी असं काही नाही शेवटी राजकारणामध्ये पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानव त्या ठिकाणी मला आदेश व्हायचा मी राजकारणात आलो नव्हतो जेव्हा सत्त्याण्णव साली मी नगरात राजकारणात आलो तेव्हा मी नगर शिक्षण मी आलो होते दोन हजार एकला लोक नियुक्त झाले त्यानंतर आता मागच्या वेळा ओबीसी अध्यक्ष होते मी जेवढा अध्यक्ष म्हणून काम करतो तेवढा दुसरा अध्यक्ष असतो त्यात मी काम करतो आता काही लोकांना सुचायला लागले राजकारणामध्ये की काही आरक्षण पडल्यानंतर त्यांची भूमिका ठरते माझी भूमिका गावासाठी आहे माझ्यासाठी नाही कोणाच्या पोराला अध्यक्ष करायचा नाही कोणाला काय करायचं असं काही भूमिका नाही माझं गाव रहमतपूरचा सामान्य माणसाचा विकास केंद्रबिंदू म्हणून आम्ही काम करतो दादांच्या बरोबर न केल्यामुळं राजकीय वाटचालीमध्ये काय विपरीत परिणाम झाला असं वाटतं का नाही असं काही नसतं परिणाम हे दादा पवार साहेब हे आपले दैवत आहे असं काही परिणाम नाही आणि आज क्षमता असेल तर काही जरा माग पडलं असेल तर आम्ही कवर करून ते काय अडचण नाही फ्रंट ट्वेंटी खायला आम्हाला सवय काय तुम्ही असं समजू नका की शेवटी कोंबडं झाकलं म्हणून पाठवत नाही नसतं ज्या कार्यकर्त्याला स्वतःला काय मिळवायचं नाही त्या कार्यकर्त्याला काहीच लागत नाही जे काय मिळवायचे ते परिसरासाठी भागासाठी गावातल्या सामान्य माणसासाठी मिळवायचे आमदारांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की रेहमतपूर पालिका ताकदीनं ताब्यात घेणार नाही त्याबाबत काय शकणार आता ते आमदार आहेत त्यांना वाटत असेल रेहमतपूर एक नगरपालिका आहे ते प्रयत्न करणार त्यांच्या पद्धतीनं परंतु पंचवीस वर्ष नक्षपूर मध्ये मी काम केले आणि त्यामुळे निश्चित मला खात्री आहे ज्या ज्या वेळेला साली डिसेंबरला मतदान झालं ती तारीख दोन डिसेंबर आहे राजांना आणि तीनला निकाल होता तेव्हा सतरा शून्य झालं होतं आणि वेळेला पण मतदान दोन डिसेंबरला आहे आणि निकाल तीन डिसेंबरला आहे आता पण नगरपालिका निवडणूक लागल्या आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण आज दादागा प्रवेश करत आहे तर आता ही जी निवडणुकीच्या वेळ आता संदर्भात या ठिकाणी माझे आमदार बाळासाहेब पाटील यांना मारणारे पण काही गट आहेत तो आता तुमच्याबरोबरच आहेत तर तुमची या राजकीय भूमिका कशी असणार हेमतपूरची निवडणूक कशा पद्धतीने घेतली जाणार हेमतपूरची इलेक्शन म्हणून आम्ही निघालो असं नाही पहिले ते काढतो त्यांना काढून टाका हे जवळपास एक वर्ष झालं चाललंय चर्चा की कार्यकर्त्यांची इच्छा होती सगळ्यांना बऱ्याच कार्यकर्त्यांची परिसरातल्या भागातल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण अजितदा अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि नवीन पिढीचा पालकमंत्री असताना अजितदादांना या जिल्ह्यामध्ये या गावामध्ये या वस्ती वाडी कार्यकर्ता हे माहीत असतात त्यामुळे थोडंसं अजितदादांची सगळ्यांची फिनिक होती आजी दादानी ज्या पद्धतीने रेहमतपूर असेल परिसरामध्ये विकास करण्यासाठी मदत केली त्यामुळे लोकांची इच्छा होती इलेक्शनच्या डोळ्यासमोर ठेवणं असं काही नाही शेवटी विचारधारांची एकच आहे ना त्यामुळे असं काही नाही आणि बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वानी पंचवीस वर्ष काही माणसांना रेहमतपूरच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने मदत केली म्हणजे आज दुर्दैव आहे रहिमतपूरचा नगरसेवक ठरवायला आमदार येत असले ह्या ह्या वाटत मला त्याचं तर इथलं नेतृत्व नक्की काय करतात हा प्रश्न आहे मला कधीही बाळासाहेब पाटील असतील डॉक्टर श्रीमती सालिंदाई पाटील असतील त्या आमदार म्हणून किंवा शंकरराव आमदार होते असं कधी होत नव्हतं त्या नेतृत्व त्या गावातला उमेदवार ठरवायचं उद्या लहमतपूर मध्ये असं होऊ नये कुणाला घराची परमिशन पाहिजे असेल तर आमदारांना फोन करून द्यायची का नाही ही वेळ येऊ नये राजकारण त्या गावामध्ये असलं पाहिजे त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी ताकद मिळाली पाहिजे आणि भाजपच्या माणसांना ताकद द्यावी परंतु ते असं नाही ना तर शेवटी एवढ्या खाली जाऊन राजकारण करण्यात आलं नाही मी माझी अशी अपेक्षा आहे की त्या ठिकाणी ते कार्यकर्ते सक्षम आहेत चित्रलेखा ताय असतील अदानी संपदा असतील निलेश माने असतील वासुदेव माने असतील यांनी पण पंचवीस तीस वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केले जे जर आता त्यांचा प्रश्न विचारला त्यांचं राजकीय कारकिर्द आणि ह्यांची सगळ्यांची कारकिर्द पडली तर ह्यांची खूप मोठी कारकिर्द आहे सगळ्यांची आता आपण जे तुमचे नगरसेवक काय गेले नगराध्यक्ष गेले उपनगराध्यक्ष गेले ह्या जर विविध वेळेत आपण निर्णय घेतला असता तर ही गळती झाली असते का असं काय नाही ज्याला जायचं आहे ज्याला काही आता काही गोष्टी शेवटी परमेश्वर पण सगळ्या माणसांना समाधान करू शकत नाही आता कुणाला कशाचा आमिष दाखवत आहे जसं काही लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आणलं गेलं तसं इथं पण आमच्या नंतर प्रयोग सुरू आहे त्याला हे करतो ह्याला हे करतो त्याला हे करतो कर म्हणून माणसाला घ्यायचा प्रयत्न सुरू परंतु सामाजिक माणसाला माहित आहे आणि कोणी टीका काय करते मग मी त्याचा विचार करत नाही जे काय बोलतात ते पाच वर्ष सभागृहात होते पाच वर्ष त्यांनी का तोंड उघडलं सभागृहात आणि ब्रह्मत्वच्या विकासाबाबतीत मला कोणाचं सरपिट सरपिट गरज नाही सरपिट ही जनतेने दिलेलं आहे तुम्ही जर इतिहास बघितला रेहमतपूरचा तर या रेहमतपूरनं सातत्यानं पंचवीस वर्ष मला सेवा करायची दिली आदरणीय आमचे वडील गुलाबराम भाऊ असतील पाच वर्षे काल आदरणीय बाबासाहेब माने ती पाच वर्ष होती आता पाच वर्ष होते वासुदेवाने काही होईल काही दिवस होते परंतु पंचवीस वर्ष रहमतपूर्ण अविरत एक सलगता पंचवीस वर्ष मला संधी करायचं काम करायची संधी दिली तेव्हा अशा बाकी कोणाच्या बाजार बंगल्याची मला सगळीची गरज नाही विकासाच्या संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत जवळपास सर्वत्र विचार सुरू आहे आता रैनपूरमध्ये आपण महाविकास सोडून महालिकेमध्ये प्रवेश करतो तर ही ती लढत संभाव्य लढत कशी असू शकते संभाव्य लढत जर दर आपण बघित होता गड्याळचे नाव दिल्यामुळे या सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा गड्याळचे नाव दोन दल होते त्यावेळेला रामदास मंत्री होते सगळे जिल्ह्यातले आमदार खासदार होते परंतु त्या काळात कोणीही लढाई घेण्याचा धाडस केलं त्या काळात लढाई घेतली आणि दोन्ही वेळा मी लढाई चिन्ह मग आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दादा पवार गट यांना नावानं ना। जगत तात्या आपले काय भूमिका राहील सरपंच साहेब आपला काय निर्णय असेल काय झालं जिल्हाध्यक्ष म्हणून सुनीलजी माडी साहेबांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर तो राजीनामा दिला का दिला आणि पुढची काय भूमिका ह्यासाठी आपण पत्रकार मंडळी सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं त्यांनी स्वागतही आपल्या सगळ्यांचं केलं मी सांगेल आपल्याला की राजकारणामध्ये जशी दिशा बदलते राजकीय असेल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सगळ्या बाबतीमध्ये असेल तसं थोडं राजकारणी माणसांना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी बदलावं लागतं कदाचित नेते मंडळाच्या मनामध्ये असतच असं नाही परंतु गेल्या सात आठ महिन्यामध्ये सुनी सांगितलं की परिसरातून सगळ्या एकूणच नुसता परिसरच नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची अशी अपेक्षा होती की आपण अजितदादा पवार साहेबांचे बुजाव आहे कुठोद नेतृत्व आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचे त्यांना त्या ठिकाणी वसा वारसा असे विचार लाभलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसंधीवर शाहू फुले आंबेडकरांची विचारसंधी घेऊन दादा पुढे दा जात आहेत तर आपण दादांसोबत गेलो तर सत्तेच्या राजकारणामध्ये पण राहू शेवटी आम्ही सगळीजण जण आपापल्या गावांमध्ये ग्रामपंचायती असतील ह्या नगरपालिका चालवत असतील ह्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा चालवताना मेजर अडचणी त्या ठिकाणी येतात आणि मग जर सरकारच्या विरोधात आपण त्या ठिकाणी कायमच राहायचं म्हटलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहू शकतो किंवा नुसता कार्यकर्ता म्हणून राहू शकतो परंतु ज्याच्या खांद्यावर विकासाची धुरा त्या ठिकाणी त्या गावाने दिली असेल त्या इन्स्टिट्यूटनं दिली असेल त्या नगरपालिकेने दिली असेल तर त्या काहीतरी डेव्हलपमेंटचे निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून एकूणच संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर आमचं तितकंच प्रेम आहे जसं आदरणीय शरद पवार साहेबांच्या आहे तसं बाळासाहेब पाटील साहेबांच्यावरही तितकंच प्रेम आहे आजही आहे उदय राहील त्याबद्दल तर्जोड नाही परंतु समान विचारसरणी असलेला पक्ष जो अजितदा राष्ट्रवादी हा एकच आहे मी तर कधी कधी म्हणतो की दोन प्रवाह वेगळे झाले असले तर पुढे जाऊन ते प्रवाह एकत्र सुद्धा येतील विभाग आणि त्यामुळे त्या एका सत्तास्थानी असलेल्या प्रवाहाबरोबर एक उगो तर नेतृत्व जे दादांचं या सिंगल हँडेड राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष म्हणून दादांची विवाह हातामध्ये घेतली आहे त्या माध्यमातून दादाजी काम करते महाराष्ट्रभर आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट मिळायचं काम आणि म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या विचारानुरूप कशी सुनील भाई सांगितलं की आम्ही कोणाचा संपर्क नाही केला या तालुक्यातला त्या तालुक्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला की तुम्ही आमच्यासोबत या आपण जाव्या बरोबर मोठ्या संख्येने जाव्या अशी बात नाही ज्याची इच्छा आहे तो त्या ठिकाणी तिथं समाविष्ट होईल कारण ज्यांनी आधी इच्छा व्यक्त केल्या होत्या त्यांना फक्त रिमाइंड केलं की बाबा तुम्ही बोलला होता मग तुमचा काय विचार आहे असं मिळून ह्या भागातली जी काही कराड उत्तरमध्ये कोरेगाव दक्षिणचा जो भाग आहे त्या भागातले सगळे गावामध्ये सरपंच असतील सोसायटीचे चेअरमन असतील प्रमुख कार्यकर्ते असतील आणि रहिमपूर नगरपालिका असं मिळून त्या ठिकाणी सुनीमानेसाहेब असतील संभाजीरावतातील आमचे ज्येष्ठ नेते हे सगळे मिळून निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्ही त्या निर्णयावरचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या निर्णयाप्रती येत्या नऊ तारखेला अदर्णय दादा स्वतः येत आहे म्हणजे हाही त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की जे दोन वर्ष त्याच ठिकाणी थोडेसे बाजूला होते दादांच्या विचारापासून अर्थात या सगळ्या कार्यक्रम जो प्रचंड प्रेम आणि पुन्हा त्यांच्याबरोबर जाताना दादा स्वतः येते त्या नऊ तारखेला आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रवेश करतोय मोठ्या संख्येने परिसरातली त्या ठिकाणी मंडळी सुद्धा त्या प्रवेशामध्ये निश्चितपणे आता नुकतीच माहितीने एकत्र निवडणूक लढवण्याचा मोठी घोषणा केली आता चित्रताईंनी तर माझा प्रश्न असा होता की तुम्ही नुकताच आता दादा गटामध्ये प्रवेश करत आहात तर मग तुम्ही माहितीचा एक भाग म्हणून निवडणूक लढवणार की त्यांच्या विरोधात काय सांगा निवडणूक ही माहिती महाविकास आघाडी ज्यांना आमची विचारधारा मानली आहे ते जर आले तर त्यांचं स्वागत करू असं काय नाही मागसुद्या चित्रात मी बरोबर आधी बरोबर होतो असं काय नाही देशांमध्ये शेवटी सगळ्यांचा हेतू एक असला पाहिजे तर विकास असला पाहिजे त्यामुळे असं काय नाहीमध्ये प्रवेश करतो त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे की राष्ट्रवादी धड्या हे सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे मग सांगितलं ते